त्या प्रत्येक दोन वस्तूमध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो, आकर्षणाचं बल असतं. आणि म्हणूनच माझा हा पेन खाली पडला, ग्रॅव्हिटेशन. मग लक्षात घ्या, सूर्य हा पृथ्वीला स्वतःकडे ओढतो. मग पृथ्वी काय बघत बसते काय? तिनं सुद्धा सूर्याला आपल्याकडे ओढते. या वडावडीमध्ये एका कॉन्स्टंट डिस्टन्स वरून पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते आणि जी ताकद आहे, ज्या ताकदीमुळे हे सगळे एकत्र राहिलेत, त्याच ताकदीला काय म्हणायचं आहे? गुरुत्वाकर्षण. Hello my dear students, you are most welcome in your favourite channel M G Science Simplified and Co Education. मित्रांनो, लास्ट लेक्चरला आपण जी इन्फॉर्मेशन पाहिलेली आहे त्याच्यामध्ये पृथ्वीची निर्मिती कशी झाली आणि त्याचबरोबर या सोलर सिस्टीमचीच एकंदरीत निर्मिती कशी झाली, त्याच्या माध्यमातून आपण सोलार सिस्टीम मध्ये महत्वाचे असणारे चार मेन फॅक्टर्स की ज्याचा रेफरन्स आपण त्या चार फॅक्टरच्या संदर्भाने स्टार्स म्हणजे तारे, प्लॅनेट्स म्हणजे ग्रह, सॅटेलाइट्स म्हणजे उपग्रह आणि लघुग्रहांचा जो बेल्ट आहे ज्याला ॲस्टेरॉइड बेल्ट असं आपण म्हणतो, या कन्सेप्टचा अभ्यास आपण केलेला आहे. ओके, आता इथून पुढे एक लक्षामध्ये घ्या, या लेक्चरमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये आपल्याला जी इन्फॉर्मेशन मिळणार आहे ती म्हणजे ठीक आहे की सोलार सिस्टीम मध्ये तारे आहेत, ग्रह आहेत, उपग्रह आहेत, बटुग्रह सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर लघुग्रह सुद्धा आहेत. परंतु एखादी सिस्टीम म्हटल्यानंतर हे एकमेकांशी जोडल्या गेलेले आहेत, बांधले गेलेले आहेत. ठीक आहे, ते नेमक्या कुठल्या ताकदीनं ते एकमेकांशी जोडले गेलेले आहेत याचा आपल्याला अभ्यास या ठिकाणी लक्षात येणार आहे. शिवाय त्याचबरोबर ही सगळी जी यंत्रणा आहे, सिस्टीम कोणतीही म्हटली की वेगळ्या वेगळ्या घटकांचा समूह असतो, एकत्र येऊन एकाच प्रकारचं टार्गेट कंप्लीट करतो. मग हा जो सोलार सिस्टीमचा समूह आहे ज्याच्यामध्ये की स्टार्स आहे, प्लॅनेट्स आहे, सॅटेलाइट्स आहेत, या सगळे घटक एकत्र कसे नांदतात, एकाच ठिकाणी ते कशा पद्धतीने एकत्रितपणे काम करतात, हे सगळं आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. वेगवेगळ्या कन्सेप्ट ऑन the board तुम्हाला आता सगळ्या दिसत आहेत. मग ग्रहांची कक्षा म्हणजे काय, ग्रह फिरतात तर मग नेमकं ते कसं फिरतात, त्रिकोणी मार्गाने फिरतात की चौकोनी मार्गाने फिरतात, सर्क्युलर पाथ आहे का नेमका अजून कुठल्या प्रकारचा मार्ग त्यांचा असणार आहे, या गोष्टी तुम्हाला समजणार आहेत. शिवाय पृथ्वी सूर्याभोवती फिरते, मग ती कुठल्या पद्धतीने फिरते, त्याचे काय परिणाम आपल्या रोजच्या जगण्यावरती होतात का, या गोष्टीचा अभ्यास करायचा आपल्याला. आपण असं बोललेलो आहे लास्ट लेक्चरमध्ये की चंद्र जो आहे किंवा सॅटेलाइट जे आहेत ते कुठल्या तरी प्लॅनेटच्या आजूबाजूला म्हणजे सभोवताली फिरतात, अराउंड the planet फिरतात. मग अशा कंडिशनमुळे त्यांच्या फिरण्यामुळे म्हणजे आता पृथ्वीचा उपग्रह चंद्र, त्याच्या परिभ्रमणामुळे आपल्या रोजच्या जगण्यावरती काय फरक पडतो का, अशा सगळ्या गोष्टीची इंटरेस्टिंग आन्सर्स आपल्याला या लेक्चरमध्ये कंप्लीट करायचे आहेत. So be with me up to the end of the lecture. Okay, तर लक्ष द्या बेटा, सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत ग्रहांची कक्षा, orbit of a planet. Actually ग्रहांची कक्षा कशाला म्हणायचं? एखादा ग्रह सूर्याभोवती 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 फिरण्यासाठी किंवा परिभ्रमण परिभ्रमण करण्यासाठी करण्यासाठी जो मार्ग वापरतो जो मार्ग वापरतो त्यालाच त्यालाच आता काय म्हणतात ते हेडिंग मध्ये आहेच, त्यालाच ग्रहांची कक्षा असे म्हणतात. यालाच आपण इंग्लिशमध्ये पण लिहू शकतो, the path the path used by used by. आणि एक लक्षात घ्या, माझ्यासोबत आहात तुम्ही तर नोटबुक वगैरे मेंटेन करत चला, सोबत वही आणि पेन घेऊन बसत चला, नाहीतर इकडनं ऐकलं आणि तिकडं निघून गेलं असं आपलं व्हायला नाही पाहिजे, म्हणून सगळे पॉइंट मेन्शन करत चला. The path used by a planet the path used by a planet to revolve to revolve around around the star around the star is called as the orbit of a planet. आता हे पुढचं याला असं म्हणतात हे मी लिहित बसत नाही, कारण त्याच्यामध्ये विनाकारण वेळ जातो. Is called as the orbit of a planet असं मी लिहित बसणार नाही, ते तुमचं तुम्ही कंप्लीट करायचं आहे. बाकी कीवर्ड्स वगैरे सगळे मी तुम्हाला इथे ऑन बोर्ड देतच आहे. तर कशाला म्हणालो आपण ग्रहांची कक्षा? एक लक्षात घ्या, म्हणजे जर सूर्य या ठिकाणी कुठेतरी आहे, suppose this is the sun, imagine करूया की हा सूर्य आहे, नाही दिसत नाहीये सूर्यासारखा, पण समजायचं आहे, समजायला काय अडचण आहे आपली. तर समजा हा सूर्य आहे, तर या सूर्याच्या सभोवताली फिरण्यासाठी पृथ्वी कुठला तरी मार्ग वापरतो वापरते ना. आता कुठला तरी रस्ता वापरते याचा अर्थ असा नाही की तो काय डांबरी रोड आहे का सिमेंट रोड आहे, असा अजिबात नाही. आपण तो इमॅजिनरी पाथ कन्सिडर करतो, कारण एवढं तर फिक्स आहे की पृथ्वी सूर्याभोवती फिरायला लागलेली आहे. सूर्याभोवती पृथ्वी फिरते आहे ना, म्हणजे शंभर टक्के जर आपण ड्रॉ केलं तर एक पाथ तयार होतो, एक रस्ता तयार होतो, एक मार्ग तयार होतो, आणि त्यालाच काय म्हणायचं आहे, ऑर्बिट ऑफ ए प्लॅनेट, ग्रहांची कक्षा. साधारणपणे असं म्हणतात की पृथ्वीची सूर्याभोवती फिरण्याची जी कक्षा आहे ती लंब वर्तुळाकार आहे. कशी आहे? लंब वर्तुळाकार आहे. ओके. आणि पृथ्वीच्या ह्या लंबवर्तुळाकार मार्गामुळेच आपल्या या पृथ्वीवरती वेगळ्या वेगळ्या ऋतूंची निर्मिती होते. त्याचे नेमके काय परिणाम होतात ह्याबद्दल मी तुम्हाला बोलणारच आहे. The path used by a planet to revolve around the star or the sun is an ellipse. Ellipse म्हणजे लंबवर्तुळ, इलिप्स म्हणजे लंबवर्तुळ. सर्कल म्हणजे कंप्लीट वर्तुळ असतं आणि इलिप्टिकल पाथ म्हणजे अशा फॉर्मॅटचा असतो, लंबवर्तुळाकार असतो. आता सर्कल आणि इलिप्स मध्ये काय फरक आहे तर लक्षामध्ये घ्या, सर्कलला बरोबर एक पॉइंट सेंटरला असतो की ज्याच्यापासून या सर्कलच्या कर्ववरच्या कोणत्याही पॉइंटचं डिस्टन्स काय असतं, सेम असतं, ज्याला की आपण रेडियस म्हणतो. अरे बाबा, मग आता जर मी इथं सेंटरला पॉइंट घेतला ह्या इलिप्सच्या, तर इथलं डिस्टन्स एवढं येणार आणि हे डिस्टन्स मात्र जास्त होणार, त्यामुळे तो सेंटर आहे असं म्हणता येईल का? अजिबात नाही. मग अशा कंडिशन मध्ये सूर्य कुठे असणार?
मग एक लक्षामध्ये घ्या, इलिप्सला दोन फोकल पॉइंट असतात. इलिप्सला, लंबवर्तुळाला दोन नाभी म्हणजे दोन फोकल पॉइंट असतात. यातला एक हा समजा ए पॉइंट आहे तर दुसरा बी पॉइंट आहे. मग सूर्य कुठं असेल? एला असेल का बी ला असेल? दोन्ही पैकी कुठेही असेल, नो डाऊट. लक्षात घ्या, जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ केपलर यांनी ह्या नियमाचा शोध लावला. लक्षात घ्या, याला केपलर्स लॉ ऑफ ऑर्बिट म्हणतात. काय म्हणतात? केपलर्स लॉ ऑफ ऑर्बिट म्हणतात. डझंट मॅटर आपण किती लहान आहो का मोठे, देणे घेणे नाही, पण जेवढ्या कन्सेप्ट आपल्या मेंदूमध्ये आपल्याला घेता येतील तेवढ्या आपल्याला घ्यायच्याच आहेत. केपलर भैया बोलला, काय बोलला? अय the path of a planet is an ellipse where the sun at any one of the focal point. Ellipse असेल आणि इलिप्स मध्ये सूर्य कुठं असेल? दोन्ही पैकी कुठल्या तरी एका पॉइंटला असेल आणि मग पृथ्वी याच्या भोवती गरा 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 फिरत असेल. मग आता लक्षात आलं की नाही आपल्या की पृथ्वी सूर्याभोवती या पद्धतीनं या फॉर्मॅटमध्ये फिरते, म्हणजे ती बऱ्याचदा सूर्याच्या जवळही असते आणि बऱ्याचदा सूर्यापासून दूर पण असते, बरोबर आहे. म्हणजे आता पृथ्वी ज्या मार्गाने फिरते त्या मार्गाला आपण म्हणाल पृथ्वीची कक्षा. मग पृथ्वीचं परिभ्रमण म्हणजे काय? Revolution of the earth याला आपल्याला डिफाईन करता येईल. इथं जसं लिहिलंय आपण की ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करण्यासाठी जो मार्ग वापरतो. मग आता परिभ्रमण म्हणजे काय? परिभ्रमण म्हणजे काय? दुसऱ्या कुणाभोवती तर फिरणे आणि स्वतःभोवती फिरणे म्हणजे परिवलन. दुसऱ्या कुणा, हे बघा आता मी फिरून दाखवू काय तुम्हाला? हा इकडून निघालो, असा निघालो, इकडून दिसणारच नाही तुम्हाला, पण इकडून येताना दिसेल. दिसलो, ह्याला म्हणायचं परिभ्रमण. आणि परिभ्रमण करायला रस्ता लागतो ना, रस्ता लागतो ना, आणि त्या रस्त्याला म्हणायला आपण काय? ग्रहांची कक्षा. पृथ्वी ज्या कक्षेनं सूर्याभोवती फिरते बरं का, त्यालाच म्हणतो आपण पृथ्वीचं परिभ्रमण, revolution of the earth. पृथ्वीचं रिव्होल्युशन म्हणतो. म्हणजेच काय आहे? मग आता लिहिता तर येणार नाही बाबा, तोंडी सांगतो, लक्षात घ्या, नाहीतर इकडं नुसता गोंधळ होऊन जाईल. कोणताही ग्रह सूर्याभोवती फिरतो यालाच त्या ग्रहाचं परिभ्रमण असं म्हणतात. मग आपली पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला म्हणूया पृथ्वीचं परिभ्रमण. पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे नेमकं काय काय झालेलं आहे लक्षात घ्या. आपली पृथ्वी सूर्याभोवती फिरण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस लागतात. किती दिवस लागतात? तीनशे पासष्ट दिवस लागतात. आणि म्हणूनच पृथ्वीवरती जे वर्ष ठरलेलं आहे ते ह्याच्यामुळे ठरलेलं आहे. अर्थात तीनशे पासष्ट दिवस म्हणजे पृथ्वीवरचं एक वर्ष असतं असं आपण म्हणतो.
आता पृथ्वी सूर्याभोवती फिरत असताना इथल्या बाजूच्या ह्या डायग्राम मध्ये आपण बघूया, हा आहे सन आणि ही आहे अर्थ, म्हणजे सूर्य आणि पृथ्वी. आता पृथ्वीच्या फिरण्यामुळे काय झालं? नंबर एक, वर्ष तयार झालं. म्हणून मी इथं लिहिलेलं आहे बघा, साल गणना, वर्षाची निर्मिती पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यामुळे निर्माण होते. Okay done. आता अजून काय होतंय पृथ्वीच्या फिरण्यामुळे? सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याला बऱ्याच जणाला आता असं वाटत असेल कदाचित की बाबा अच्छा हे बघा, एकूण ऋतू तीन आहेत बरं का, म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. पण जिओग्राफिकली भौगोलिक दृष्ट्या ऋतू दोनच आहेत. हा, दोनच आहेत. पावसाळा लिंबू टिंबू आहे. असं कधी झालंय का उन्हाळ्यात पाऊस पडतच नाही? पडतो. असं कधी झालंय का बाबा की चला हिवाळ्यात पाऊस पडत नाही? पडतो, बरोबर आहे ना. पण असंच असं सहसा आपल्याला कधी जाणवत नाही की हिवाळ्यामध्ये थंडी वाजाय, सॉरी उन्हाळ्यामध्ये थंडी वाजायली, नाही होत. हिवाळ्यामध्ये असं कधी फार जाणवतं का आपल्याला की उन्हाळ्यासारखं प्रचंड ऊन लागायलंय? नाही. परंतु पाऊस मात्र सगळ्या ऋतूमध्ये कॉमन आहे. पावसाळ्यात तर पडतोच आहे, परंतु इतर ऋतूंमध्ये सुद्धा पाऊस चालूच आहे. आणि मग लक्षात घ्या, भूगोलाच्या दृष्टिकोनातून एकूण ऋतू दोनच आहेत, मुख्य ऋतू दोन, एक उन्हाळा आणि दुसरा हिवाळा. आता पृथ्वीवर उन्हाळा कधी असतो आणि हिवाळा कधी असतो हे फिरण्यामुळे होतंय सगळं. आपल्याला बऱ्याच जणांना असं बी वाटू शकते, सांगू का सर, हे बघा पृथ्वी सूर्यापासून लांब अंतरावर आली की सर आता काय ऊन लय लागत नाही, इथं असणार हिवाळा. आणि जर पृथ्वी ह्या रेंजमध्ये आली तर त्यावेळेला सूर्याच्या जवळ गेली, मग लय गरमी होते हो. असं अजिबात नाही, असं अजिबात नाही, याच्या बरोबर उलट आहे. आ आम्ही विचार केलो त्याच्यासारखं उलटच होतंय. अगदी बरोबर आहे बाळा, लक्ष दे. काय उलट होतंय लक्षात घ्या. पृथ्वी सूर्यापासून दूर असताना उन्हाळा असतो. काय असतो? उन्हाळा असतो. आणि पृथ्वी सूर्यापासून या जवळ अंतरावर असताना काय असतो? हिवाळा असतो. हाय गरमी, असं कसं होऊ लागलं का? डोसक्यामध्ये लोणचं होऊ लागलेलं आहे. अरे बाळा लक्षात घे, असं का होतंय? पृथ्वी ज्या वेळेला सूर्याच्या जवळ राहील त्यावेळेला काय होईल? पृथ्वीच्या लिमिटेड भागावरती ऊन पडेल. Is that clear? Limited भागावर ऊन पडेल आणि ऑल ओव्हर पृथ्वीचं जे तापमान आहे, पृथ्वीचं बाकी हे थोबाड, हे डोपर <laughs> म्हणजे पृथ्वीचा मॅक्झिमम पार्ट आलाय का सूर्याच्या समोर? नाही, कमी पार्ट आलाय. म्हणजे पृथ्वी जास्त गरम होईल का? नाही, तेवढी जास्त गरम होणार नाही. पृथ्वीवरचं ऍटमॉस्फिअर तेवढं जास्त गरम असणार नाही, म्हणजेच ते कूल असेल. म्हणजे तेव्हा काय असेल? हिवाळा असेल. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या, सूर्यापासून पृथ्वी जेव्हा लांब असते त्यावेळेला पृथ्वीच्या संपूर्ण भागावरती मॅक्झिमम भागावरती ऊन पडणार आहे, राईट? आणि त्याचा परिणाम पृथ्वी जास्त तापेल, ऍटमॉस्फिअर मध्ये हीट जास्त असेल आणि त्यावेळेला उन्हाळा असेल, लक्षात घ्या. शिवाय पृथ्वीचा जो ऍक्सिस आहे ना, ऍक्सिस तो असा परफेक्ट नाहीये, थोडासा झुकलेला आहे. कसा आहे? थोडासा झुकलेला आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून काय होते, पृथ्वीवरती ऋतूंची निर्मिती होते. अरे बाबा रे बाबा, पृथ्वी सूर्याभोवती फिरू लागली म्हणून वर्ष तयार झालं. पृथ्वी सूर्याभोवती फिरू लागली म्हणून उन्हाळा आणि हिवाळ्यासारखे दोन ऋतू तयार झाले. आणि ह्याच्यावरती आमची शेती डिपेंड आहे, याच्यावरती आमच्या जहाजांचे प्रवास डिपेंड आहेत, याच्यावरती आमच्या फ्लाईट डिपेंड आहेत. म्हणजे आपलं आयुष्य पृथ्वीच्या फिरण्यावर डिपेंड आहे. कभी सोचा नहीं था सर, हा लेकिन ऐसा ही है. दुसरं बघा, चला आता चंद्राचं परिभ्रमण. आता पृथ्वी सूर्याभोवती फिरते, याला म्हणालो पृथ्वीचं परिभ्रमण. मग आता चंद्र कुणाभोवती फिरतो? फिक्सच आहे, चंद्र हा अर्थातच पृथ्वीभोवती फिरतो. मग सूर्याभोवती फिरत नाही का? नाविलाजानी फिरतो. चंद्र सूर्याभोवती कसा फिरतो? नाविलाजानी. का बरं? जिथं पृथ्वी जाईल तिथं कोण जाईल? चंद्र जाईल. जिथे पृथ्वी जाईल तिथे कोण जाईल? चंद्र जाईल. आणि म्हणून चंद्र हा अपरिहार्य कारणामुळे सूर्याभोवती फिरत आहे, नाविलाज असतो. अदरवाईज चंद्र कोणाभोवती फिरतोय? पृथ्वीभोवतीच फिरतोय. कोणाभोवती? पृथ्वीभोवतीच. मग चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्यामुळे काय झालं तर त्याचा परिणाम आहे दिनगणना, दिवसांची निर्मिती झाली. चंद्राच्या कला माहिती आहेत का? चंद्राच्या कला म्हणजे चंद्राचा जो पार्ट आहे ना, भाग, कधी तर पूर्ण परातीसारखा दिसतो आपल्याला, अख्ख्या प्लेट सारखा. त्या दिवसाला आपण पौर्णिमा म्हणतो. मग पौर्णिमेकडून अमावस्येकडे जाताना पहिला दिवस प्रतिपदा, दुसरा दिवस द्वितीया, तिसरा दिवस तृतीया, चौथा दिवस चतुर्थी, मम्मीचा उपवास, पाचवा दिवस म्हणजे पुन्हा पंचमी, षष्टी, सप्तमी, अष्टमी, गोकुळाष्टमीला कृष्ण जन्मला, मग नवमी रामनवमी, राम जन्मला, बरोबर आहे. मग दशमी, मग एकादशी. लक्षात आलं का? म्हणजे तो अकरावा दिवस आहे, लक्षात येतंय. मग दुवादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि जो आहे शेवटचा दिवस पंधरावा, म्हणजे पंधरा दिवसाचा एक पंधरवाडा. असे दोन पंधरवाडे मिळून एक महिना. ओ तेरी, म्हणजे महिना कशामुळे निर्माण झाला? चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्यामुळे महिना तयार झाला. म्हणजे एका महिन्यामध्ये दोन एकादशी. Yes no? Yes. एका महिन्यात दोन एकादशी, बरोबर आहे. एका महिन्यामध्ये दोन वेळा चतुर्थी आल्या, बरोबर आहे. आलं का लक्षात? अशा पद्धतीने चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्यामुळे दिनगणना म्हणजे महिन्याचं कॅलेंडर तयार झालं. मग मला सांगा, तीनशे पासष्ट दिवसामध्ये हे पंधरा पंधरा साधारण तीस दिवस, मग तीनशे पासष्ट दिवसामध्ये चंद्राच्या पृथ्वीभोवती किती चक्रा पूर्ण होत असतील बाबा?
सोपं आहे, सोपं आहे. बारा चक्र पूर्ण होतात म्हणून वर्षाचे महिने किती झाले? बारा झाले. महिन्याचे दिवस किती झाले? साधारण तीस दिवस झाले. बघा तुम्ही बा बारा गुणिले तीस करून बघा ना. बारा गुणिले तीस म्हणजे बारा दुनी चोवीस, बारा त्रिक छत्तीस, अप्रॉक्सिमेटली एक वर्ष, सरासरी एक वर्ष. प्रत्येक महिना काय तीस दिवसाचा नाहीच आहे आपल्याकडं. Is that clear? म्हणजे बघा, कुणाच्या तरी कुठंतरी फिरण्यामुळे आपल्याला फायदा होऊ लागला एवढं मात्र सत्य आहे, खरं आहे. लक्षात येतंय ना? आता बसल्या बसल्या बघताय काय, उगं बटन आहे ना समोर सबस्क्राईबचं, तेवढं दाबायला काय अडचण आहे आपल्याला? तर चला लक्षात घ्या, पुढे काय म्हणतोय बघा. अमावस्याची निर्मिती, पौर्णिमेची निर्मिती ही कशामुळे झालेली आहे? चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्यामुळे झालेली आहे. Okay done. त्याच्यानंतर एक लक्षात घ्या, हे पृथ्वी, चंद्र, हा त्याच्यानंतर बुध असेल, मंगळ असेल, शुक्र असेल, युरेनस आहे, नेपच्यून, सगळे प्लॅनेट सूर्याभोवती कसं काय गपचूप फिरतात बाबा? त्यांना काय दम दिला का? त्यांना काय बॉस आहे का यांचं सगळं सांगितलं, ए माझ्या भोवती गोल फिरायचं नाही तर ढोपरावर लात घालीन, असं काय फिक्स ठरलंय का त्यांच्या मीटिंग मध्ये? अजिबात नाही. एक लपलेली ताकद आहे निसर्गामध्ये. ज्या वस्तूला स्वतःच वस्तुमान आहे त्या वस्तूकडे एक ताकद असते आणि तिचंच नाव काय आहे? गुरुत्वाकर्षण. काय आहे? गुरुत्वाकर्षण. या विश्वामध्ये कुठेही असलेली वस्तू दुसऱ्या वस्तूला कितीही अंतरावर असू दे, इनफायनाइट. किती अंतरावर? इनफायनाइट, अनंत, अंबानी नाही, <laughs> अनंत अंतरावर असू द्या, त्या प्रत्येक दोन वस्तूमध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो, आकर्षणाचं बल असतं. आणि म्हणूनच माझा हा पेन खाली पडला, ग्रॅव्हिटेशन. मग लक्षात घ्या, सूर्य हा पृथ्वीला स्वतःकडे ओढतो. मग पृथ्वी काय बघत बसते काय? तिनं सुद्धा सूर्याला आपल्याकडे ओढते. या वडावडीमध्ये एका कॉन्स्टंट डिस्टन्स वरून पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते आणि जी ताकद आहे, ज्या ताकदीमुळे हे सगळे एकत्र राहिलेत, त्याच ताकदीला काय म्हणायचं आहे? गुरुत्वाकर्षण. व्याख्या काय लिहिणार? प्रत्येक वस्तू विश्वातील दुसऱ्या वस्तूला स्वतःकडे आकर्षित करीत असते. ज्या बलामुळे त्या वस्तूंमध्ये हे आकर्षण निर्माण झालंय त्याच बलाला काय म्हणतात? गुरुत्वाकर्षण बल म्हणतात. लक्षात घ्या. त्याच्यानंतरची कन्सेप्ट आपली लास्ट कन्सेप्ट आजच्या आजच्या या व्हिडिओ मधली, अवकाश, स्पेस. भई रे भई, स्पेस म्हणल्यावर आपल्या डोक्यात एक फिक्स असतंय, त्या तिथे तिकडे पलीकडे कुठेतरी म्हणजे स्पेस. अरे नाही रे बाबा, नाही नाही तसंच आहे सर. अरे तसं नाही रे बाबा, नाही तसंच आहे सर. स्पेस म्हणजे ना ते तिथं तिकडं लांब पलीकडं.
अरे काय लांब पलीकडं? तुला पेन दिसतोय? येस. हे ढक्कन दिसतोय? ढक्कन? येस. हे दोघं एकमेकाच्या जवळ आहेत? येस. चिटकलेत का? नाही. म्हणजेच त्यांच्यात काय आहे? आ स्पेस आहे. काय बेटा? स्पेस आहे. Space is the gap. Space म्हणजे काय? गॅप. आम्ही म्हणालो स्पेस म्हणजे ते रॉकेट जात नाही का तिकडं, ते ते तर आहेच. पण एक लक्षात घ्या, तुमच्या जे डोक्यामध्ये स्पेसची कल्पना आहे ना, त्याला ऍब्सोल्यूट स्पेस म्हणतात. काय म्हणतात? Absolute space. मराठीत शब्द काय दिलाय त्याला? अवकाश. काय दिलाय शब्द? अवकाश. आता परीक्षेत मार्क घ्यासाठी व्याख्या काय लिहायची सांगा ना सर, हे कळलं. आता तुम्ही जर म्हणाल की बघा, एक लक्षात घ्या, मी आता वर फेकलेला पेन स्पेस मध्ये होता, हे ढक्कन स्पेस मध्ये होतं. तुम्ही म्हणाल काय येड्यात काढायला लागला सर, हे पेन वर फेकलं आणि मी उडी मारल्यावर कुठं आहे सर? तू पण उडी मारल्याच्या वेळेला स्पेस मध्येच होतात. असं कसं काय? <laughs> कारण तुझी पृथ्वी स्वतः स्पेस मध्ये आहे. ओ करेक्ट आहे सर. पृथ्वी स्वतःच कुठं आहे? स्पेस मध्ये आहे. आणि तू जंप केल्यावर कुठं असणार आहेस? स्पेस मध्ये. आणि जंप नाही केली तेव्हा पृथ्वीवर. लक्षात घुसतंय ना? घुसतंय ना? तर मग समजून घ्या बेटा, अशा पद्धतीनं या पुरी दुनिया स्पेस में घुम रही रे. ही सगळी दुनियाच कुठं फिरायला लागली? स्पेस मध्ये. मग स्पेस म्हणजे काय? दोन ग्रह किंवा एक तारा एक ग्रह किंवा दोन दूरचे तारे यांच्यामधल्या रिकाम्या पोकळीला काय म्हणायचं? स्पेस म्हणायचं. The gap between, the continuous gap between, कसा? The continuous gap between the stars or the planets and heavenly bodies. खड्ड्यात गेले सगळे. हेवनली बॉडी म्हणलं की सगळे आले एका लाईन मध्ये. त्यांच्यातल्या गॅपलाच आपण काय म्हणतो? स्पेस असं म्हणत असतो. लक्षात घ्या. अय पण स्पेस वेगळं आणि स्काय वेगळं. स्पेस वेगळं आणि स्काय वेगळं. आता वेगळं कसं असतंय ते पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. आणि हो, तेच ते नेहमीच, व्हिडिओ आवडलाय ना, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. नवीन असलो तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघताव काय? बटन दाबा. बाय.